नमस्कार. आज अश्विन कृष्ण अष्टमी, शके 1937, सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार प्रकरणातील चारही नगरसेवकांना 2 डिसेंबरपर्यंत तात्पुरता जामीन मंजूर. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून पुढील 24 तास बंद. आणि विश्वास गतिमंद मुलांच्या केंद्रात तयार करण्यात आलेल्या आकाशकंदिलांना मोठी मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सूरज परमार आत्महत्या प्रकरणातील चारही नगरसेवकांना मुंबई उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाला असून 2 डिसेंबरपर्यंत या सर्वांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणातील मृत्यूपूर्व चिठ्ठीत अपक्ष नगरसेवक सुधाकर चव्हाण, काँग्रेस नगरसेवक विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष नजीब मुल्ला तसंच विरोधी पक्षनेते हणमंत जगदाळे यांची नावं आली होती. त्यांनी ठाणे जिल्हा न्यायालयाकडे अटक टाळण्यासाठी अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. मात्र ठाणे न्यायालयानं या चौघांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर या चौघांनी मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयातील सुट्टीच्या न्यायालयातील न्यायमूर्ती AP Deshpande यांनी या चौघांना 2 डिसेंबरपर्यंत काही अटीशर्तींवर जामीन मंजूर केलाय. या चौघांतर्फे पोलिसांनी या प्रकरणातील दुसरी बाजू समजून घेतली नाही. चिठ्ठीमध्ये नातेवाईकांना पैसे देणे तसंच इतर तणाव आणि मानसिक स्थिती योग्य नसल्याचा उल्लेख होता, पण त्याची योग्य दखल घेतली गेली नाही असा दावा न्यायालयात करण्यात आला होता. हे चौघही नगरसेवक 20 वर्षापासून नगरसेवक असून त्यांच्यावर कोणतेही गुन्हे नाहीत असं न्यायालयासमोर मांडण्यात आलं. न्यायालयानं या चौघांना 2 डिसेंबरपर्यंत तात्पुरता जामीन मंजूर केला असून पुढील सुनावणी 2 डिसेंबरला होणार आहे. या चौघांना ठाणे महापालिकेत प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. प्रत्येकाचे मोबाईल क्रमांक तपास अधिकाऱ्याला द्यायचे असून त्यांचं पारपत्रही पोलिसांकडे जमा करण्याचे आदेश देण्यात आलेत.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत वैयक्तिक शौचालयासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानाचं वाटप आज करण्यात आलं. महापौर संजय मोरे, पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी ऑक्टोबर 2016 पर्यंत ठाणे शहर हागणदारी मुक्त करण्यासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ दिली. महापौर संजय मोरे यांनी स्वच्छ ठाणे शहरासाठी महापालिकेत सहकार्य करा असं आवाहन केलं. वैयक्तिक शौचालयासाठी अनुदानासाठी पालिकेकडे 18,000 अर्ज आले होते. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 433 लाभार्थ्यांना अनुदान मंजूर करण्यात आलं असून त्यापैकी 25 लाभार्थींना आज प्रातिनिधिक स्वरूपात प्रत्येकी 14,000च्या अनुदानाचं वाटप करण्यात आलं. MBBSला प्रवेश मिळवून देण्याचं आमिष दाखवून एका दुकलीनं 10 लाखांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. पोखरण रोड नंबर 2 इथे राहणारे अशोक हेगडे हे एका खासगी कंपनीत काम करतात. त्यांच्या मुलीला मुंबईतील कूपर रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देण्याचं आमिष दाखवून निसा सिक्युरिटी कंपनीच्या गौरव दुबे आणि अनुप खेरा यांनी 10 लाख रुपये उकळले. कूपर मेडिकलच्या नावानं 81,000चे 2 डिमांड ड्राफ्टही घेतले. ऑगस्टमध्ये पैसे घेऊनही प्रवेश मिळत नसल्यानं हेगडे यांनी पैशासाठी तगादा लावला. त्यावर या दुकलीनं त्यांना धनादेश दिले, पण ते न वटल्यानं हेगडे यांनी या दोघांविरोधात पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. भारतीय जनता पक्ष आणि सामाजिक समरसता मंच यांच्या संयुक्त विद्यमानं एक दिवाळी फराळ वंचितांसाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि समरसता मंचाचे स्वयंसेवक विविध प्रभागातील रहिवाशांकडे घरोघरी जाऊन दिवाळी फराळ गोळा करणार आहेत आणि तो आकर्षक बॉक्समध्ये दिवाळी भेट म्हणून 10 नोव्हेंबर रोजी दुर्बल वस्तीत दिला जाणार आहे. दिवाळी फराळ वंचितांसाठी या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन संजय केळकर यांनी केलंय. यासाठी 2 प्लास्टिकच्या पिशव्या दिल्या जाणार असून एका पिशवीत गोड तर एका पिशवीत तिखट फराळ भरून द्यावा असं आवाहन करण्यात आलंय. मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्याच्या पोलीस पत्नीला पोलीस सेवेतून निलंबित करावं आणि दलितांना शस्त्र परवाना द्यावा अशा काही मागण्यांसाठी विदर्भ खानदेश मातंग सेवा संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. नौपाडा पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या एका महिला पोलीस शिपायाच्या नवऱ्यानं 14 वर्षीय अल्पवयीन मोलकरणीवर बलात्कार केला. या मुलीला शिक्षणासाठी त्यानं आपल्या घरात ठेवलं होतं. घरात कोणी नसताना त्यानं 2 वेळा त्याच्यावर बलात्कार केला. या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला होता. आरोपीला कठोर शासन करावं, दलितांना शस्त्र परवाने द्यावेत, बलात्कारी नवऱ्याच्या पत्नीला नोकरीतून बडतर्फ करावं अशा मागण्या मोर्चेकऱ्यांनी यावेळी केल्या. मोर्चेकऱ्यांच्या हातात या मागणीच्या आशयाचे फलक होते, तर मोर्चातील महिला आणि मुलींनी काळे कपडे परिधान करून या प्रकाराचा निषेध केला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शहरातील माणसांना परदेशातील स्थळं माहिती असतात, मात्र राज्याविषयी फारशी माहिती नसते. ही माणसं आत्ममग्न असतात, अशी खंत चित्रपट अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केली. घंटाळी मित्रमंडळाच्या कला विभागातर्फे सुजाता भिडे यांनी मकरंद अनासपुरे यांची मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांनी ही खंत व्यक्त केली. यावेळी मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर यांच्या नाम या संस्थेस घंटाळी मित्रमंडळाच्या कला विभागातर्फे दुष्काळग्रस्तांसाठी म्हणून 51,000 रुपयांची मदत देण्यात आली. युरोपमधील एका देशाच्या किनाऱ्यावर जेव्हा आयलनसारखा लहान मुलगा मृतावस्थेत दिसतो तेव्हा सगळ्यांचा ऊर भरून येतो. मात्र आपल्या राज्यात आजूबाजूलाच एवढे आयलन रोज फास लावून घेत आहेत ते इथल्या माणसांच्या लक्षात येत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी काही दुष्काळग्रस्तांना मदत करण्याची इच्छा व्यक्त केली आणि बीडपासून आम्ही मदत करायला सुरुवात केली. मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागातील कोरडवाहू शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. शहरी माणूस मात्र यापासून दूर असल्याचं दिसतं, असं त्यांनी सांगितलं. आपण अभिनयात नाना पाटेकर यांना गुरु मानतो. लहानपणापासून त्यांच्याकडे बघतच मोठे झालो. अगदी अलीकडे 2 महिन्यापूर्वी ही गोष्ट नाना पाटेकर यांना सांगितल्याचं मकरंद अनासपुरे यांनी आणखी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं.
ठाणे शहराचा पाणीपुरवठा आता दर बुधवारी 24 तास बंद राहणार आहे. जलसंपदा विभागानं 30% पाणी कपात केली असल्यामुळे हा पाणीपुरवठा दर बुधवारी बंद ठेवला जाणार आहे. त्यामुळे उद्या 4 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून गुरुवारी सकाळी 9 वाजेपर्यंत हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या कालावधीत घोडबंदर, ठाणे शहर, पाचपाखाडी, उथळसर, वागळे इस्टेट, पातलीपाडा, आझादनगर, डोंगरीपाडा, वाघबीळ, ओवळा, समतानगर, श्रीनगर, इंदिरानगर, गांधीनगर, रेतीबंदर, मुंब्रा, कोळीवाडा, शैलेशनगर, बॉम्बे कॉलनी, संजय नगर आणि कळव्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा बंद राहील. विश्वास गतिमंद मुलांच्या केंद्रातर्फे दिवाळीसाठी आकाशकंदील तयार केले जात असून या आकाशकंदिलांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. अरविंद सुळे हे गतिमंद मुलांसाठी गेली 25 वर्ष हे केंद्र चालवत आहेत. या केंद्रामध्ये 24 मुलं असून ही मुलं वर्षभर इथे येऊन नानकटाई, लसूण चटणी, उपवासाचे पदार्थ बनवतात, तसंच विविध सणांसाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूही बनवतात. या वस्तूंच्या विक्रीतून मिळणाऱ्या पैशातून अंशतः पैसे प्रत्येक मुलाला दिले जातात, तर उर्वरित पैसे या मुलांच्या संगोपनासाठी आणि मासिक वेतनासाठी वापरले जातात. दिवाळीसाठी गेली 6 वर्ष विश्वास गतिमंद मुलांच्या केंद्रातर्फे कंदील तयार केले जात असून गेल्या 3 वर्षापासून पर्यावरणस्नेही कंदील तयार केले जातात. या कंदिलाचं आरेखन प्रदीप गुप्ते आणि संजय भोईर यांनी केलंय. 150 रुपयाला मिळणाऱ्या या कंदिलाला सध्या मोठी मागणी असून या मागणीमुळे या केंद्राला आता जास्त कंदील करावे लागत आहेत. Suncrest society, Nand apartment, Sumit enclave आणि उल्हा कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे 200 कंदिलांची मोठी मागणी नोंदवण्यात आली होती. हे पर्यावरण स्नेही कंदील फक्त कागदाचे आहेत, त्यामध्ये इतर कोणत्याही वस्तूचा वापर करण्यात आलेला नाही. यंदा प्रथमच विश्वास गतिमंद केंद्रातर्फे कार्यालयांमध्ये लावण्यासाठी फक्त चिकटवण्याचे आगळे वेगळे कंदील तयार करण्यात आले आहेत. या कंदिलांनाही मोठी मागणी असून असे 4000 कंदील तयार करण्यात आले. या कंदिलांची किंमत 6 कंदिलांसाठी 80 रुपये आहे. हा कंदील समोरून गोल असून अर्धा सरळ आहे, त्यामुळे तो कार्यालयांमध्ये चिकटवता येतो. या कंदिलांबरोबरच या केंद्रामध्ये पानाची तोरणं, गोंड्याची तोरणं आणि फुलं पक्ष्यांची तोरणं तसंच तयार केली जातात, त्यांनाही मोठी मागणी आहे. सध्या या केंद्राला जागेचा प्रश्न असल्यामुळं तयार केलेले कंदील कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे. त्यामुळे कंदिलाची जास्त मागणी घेता आली नसल्याचं विश्वास गतिमंद केंद्राचे प्रमुख अरविंद सुळे यांनी सांगितलं. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवारी सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.